नाही, एक तास घेऊ का नाही का? विश्वशांतीचे अग्रदूत महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये चौऱ्याऐंशी हजार स्तूप आणि लेण्या ज्यांनी बांधल्या असे प्रियदर्शनीय सम्राट अशोक, बहुजनांना शिक्षणाची गंगा बहुजनांच्या घरापर्यंत पोहोचवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज आणि आज आज ज्याचा वाढदिवस आहे असे सिम्बॉल ऑफ the knowledge, ज्ञानाचे प्रतीक भारतरत्न नव्हे तर विश्वरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार, बोधिसत्व, आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी पंचांग प्रणाम करतोय. माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा यांच्याही त्यागाला मी प्रणाम करतोय. The Buddhist Society of India अर्थातच भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर, तृतीय अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर, आजचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या कार्याला मी पंचांग प्रणाम करतोय. आजच्या या कार्यक्रमाच्या आनंदाच्या सोहळ्याचे अध्यक्ष माझे मित्र प्राचार्य कांबळे सर, सोबतच विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व किनी वासीय प्रतिष्ठित व्यक्ती, बौद्ध उपासक उपासिका, बाल बालिका यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा, मैत्रीपूर्ण जय भीम.
जय भीम.
मला अतिशय आनंद होतोय का किनी, सोनखास, पारवा, सावरगाव, डोरली आणि या परिसरातील बहुतांश गावामध्ये मला गावामध्ये आल्यासारखं वाटते. माझं जे गाव आहे ना त्या गावामध्ये मला गेल्यासारखं वाटते. काय नाळ जुळून आहे काही पता नाही. तुम्ही मला इथे दरवर्षीच बोलवता, मला वाटते काही एखादं वर्ष सुटत नसेल तर तुमचं मी सुरुवातीला आभार व्यक्त करतोय. सतत सतत मला सात आठ दिवसापासून रात्री बारा एक दोन वाजते प्रत्येक गावाला मी जाण्याचा प्रयत्न करतोय. जेवढं बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं ते फक्त सांगायचं काम आपण करतो, बाकी काही करत नाही. बाबासाहेबांनी समस्येवर उत्तर दिलेले आहे, तथागतांनी समस्येवर उत्तर दिलेले आहे, सम्राट अशोकांनी समस्येवर उत्तर दिलेले आहे, तथागतांनी दुःखावरचे मार्ग सांगितले आहे, पंचशील.
सम्राट अशोकांनी तथागतांच्या मार्गाचा भारतातच नव्हे तर जम्बूद्वीपामध्ये प्रसार प्रचार करून सगळ्या लोकांना दुःखमुक्त करणे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, जनावरांसाठी सुद्धा दवाखाने, विद्यापीठे बांधून सर्वांना स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय मिळावं यासाठी प्रयत्न केला. बाबासाहेबांचा रथ हा इथपर्यंत आलेला आहे. या रथाला आपण पुढे नाही नेणार, परंतु ते उतारात रथ आहे, आम्ही हात देऊ नये, फक्त रथ मागे नाही आला पाहिजे. खूप काही आम्ही करत नाही, परंतु तुम्हाला जे काही लोक व्हॉट्सअपवर पाहत असेल किंवा पत्रिका पाहत असेल, मी प्रत्येक वेळ क्षणोक्षण माझी ड्युटी प्रामाणिकपणे ड्युटी केल्यावर, आता दहा मिनिटाच्या आधी कॉलेजचा कार्यक्रम झाला, मला किनीला आहे, सोनबर्डीला आहे, तिकडं दोन चार गावाला माझा आज कार्यक्रम आहे, चार गावाला. मी काही खूप करतोय असं नव्हे, पण हे जे सूट बुटात मी दिसत आहो, मी गाडीमध्ये फिरत आहो, बंगला आहे माझा, माझे मुलं चांगले शिकत आहे, कोणाची देण आहे? बाबासाहेबाची. आणि बाबासाहेबाची जी देण आहे, बाबासाहेबांना जे चार अपत्याची बळी दिली, रमाईकडे दुर्लक्ष केलं, रामजीकडे दुर्लक्ष केलं आणि समाजासाठी केलं. आम्ही काय समाजासाठी करतो? स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास. बाबासाहेबांनी स्वतःसाठी काय केलं? चार अपत्य त्याग केला, रमाईचा त्याग केला, रामजीचा त्याग केला, खायला भेटत नव्हतं, ब्रेड खाऊन अमेरिकेसारख्या ठिकाणी, इंग्लंड सारख्या ठिकाणी शिकले, राष्ट्रपती मी होत होते, परंतु तेही पद भूषवलं नाही, अनेक पदावर जात होते. आपण काय करत आहोत? आरक्षणाचा जो फायदा आहे हे प्रत्येक व्यक्ती स्वतःसाठी करत आहे. बाबासाहेब म्हणतात आरक्षण तुम्हाला नाही दिलं, समाजाला दिलं. मी आरक्षणाच्या भरोश्यावर लागलो म्हणजे माझ्याच घराचा विकास काय? मी बंगला बांधायचा, गाडीत फिरायचं, माडीत राहायचं, साडी बाडी गाडीमध्ये सोनं चांदी घ्यायचं. मग आरक्षण मला एकट्याला मिळालं का? समाजाला मिळालं. आरक्षणाच्या माध्यमातून तू सुधार आणि नंतर समाजाच्या सुधारणा कर, हे माझं पहिलं कर्तव्य आहे. परंतु दोन प्लॉट घेतले का चार प्लॉट, एक घर बांधलं का दोन घर, फोर व्हीलर, शेत्या शेतीवर शेत्या, मुलं अमेरिकेत इंग्लंडमध्ये, आणि समाजाकडे ढुंकून सुद्धा लोक पाहत नाही. याच्यासारखे गद्दार लोक नाही आहे समाजात, लक्षात ठेवा. या लोकांसारखे समाजात गद्दार नाही. बाबासाहेब म्हणाले ना, मला शिकल्या सवरल्या लोकांनी धोका दिला. बाबासाहेब जर जिवंत असते ना, बुटांना लाथा मारत होते या लोकांना. काय समाजाची परिस्थिती कशी आहे? दयनीय झालेली आहे. समाजाची परिस्थिती दयनीय झालेली आहे.
समाजामध्ये गरिबी, दारिद्र्य, बेकारी, डीजे संस्कृती, लग्न कधी लागत आहे, बाराचं लग्न चारला, सुशिक्षित बेरोजगार वाढले, व्यवसाय बंद झाले, शिक्षण बंद झालं. समस्या आज नाही, समस्या काल होत्या, समस्या आज आहे, समस्या उद्या राहणार आहे. या समस्यावर मूलमंत्र देण्यासाठी बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण सोंग करत आहोत, संघटित संघर्ष करत नाही, सोंग चालू आहे. काय कशासाठी जयंती करताय बाबासाहेबांची? मी तर या मताचा आहो, बाबासाहेबांची जयंती करायची काहीच गरज नाही. तुम्ही म्हणाल सर तुम्ही एवढे शिकले, एम ए पीएचडी झाले आणि तुम्ही सांगता जयंती करू नका. मी सांगतो जयंती करू नका. बाबासाहेबाला डोक्यावर घेऊन डीजेवर नाचू नका. तुमच्या नाचण्याचं प्रदर्शन लोकांना दाखवू नका. आपली नाचण्याची संस्कृती आहे का हो? कशाला जयंत्या करता, कशाला डीजे लावता, कशाला जेवण देता सामूहिक? अहो या विहारामध्ये हजार पुस्तकं आणा, लाईटची व्यवस्था करा, या चिमुकल्यासाठी बसण्याची व्यवस्था करा. हे चिमुकले उद्याचं समाजाचं भविष्य आहे, समाजाचं नेतृत्व आहे. अहो तुमचा टेंट नाही, तुमचा लाऊडस्पीकर नाही, तुमच्या कुंकवाच्या लग्नाच्या कार्यक्रमासाठी दुसऱ्याचं भाड्यानं आणता, मग आमच्या गरिबांना भाड्यानं आणण्यासाठी पैसा नाही. बाबासाहेबांनी हेच सांगितलं का तुम्हाला? तुमच्याकडे आठ दहा लाख रुपये तुमच्या पोरांच्या लग्नावर खर्च करता आणि आमच्या मुलींना शिक्षणाचा खर्च नाही, शिकण्यासाठी पैसे नाही, दवाखान्यात जाण्यासाठी पैसे नाही आमच्या समाजाकडे. त्याच्याकडे कोण लक्ष देईल? दहा लाख रुपये लग्नावर खर्च एखाद्या माणसाच्या. आम्ही लग्नाला जातो मोठ्या मोठ्या, सर आठ नऊ लाख रुपये खर्च आला हो लग्नाला, आणि वर्गणी गेला तर नालायक शंभर रुपये देत नाही. या लोकांना वावंटात टाका तुम्ही, यांना मानपान देऊ नका, आलं तर उभे नका राहू, जमीन नका टाकू अशा लोकांना. माझ्या विचारावर जर तुम्ही चालाल तर तुमचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. ते असू द्या, प्राध्यापक असू द्या, डॉक्टर असू द्या, वकील असू द्या, इंजिनियर असू द्या, ते त्याच्या घरचा आहे. बाबासाहेबांनी त्याच्या घरी पैशाचं झाड लावलं आणि त्या पैशाच्या झाडावर फोर व्हीलरला फिरत आहे, त्याला जहीम नका टाकू, कुत्र्यासारखी वागणूक द्या त्याला. समाजासाठी काम करत असेल ना, त्याच्या सुखदुःखात जा तुम्ही. कार्यकर्त्याचा ऍक्सिडेंट झाला, कार्यकर्त्याचा जेवण जेवण नाही आहे घरी, कार्यकर्त्याच्या पत्नीकडे दुर्लक्ष होते, कुटुंबाकडे दुर्लक्ष होते, अशा लोकांना तुम्ही स्वतः सहानुभूतीने त्यांच्याकडे लक्ष द्या. तो कर्मचारी असू द्या का रिकामा असू द्या. समाज कुठे चालला हो? आज समाज दिशाहीन झाला. माझ्याकडे कॉलेजचे पेपर आले तपासायला, शंभर पेपरचा गट्टा काढला मी, त्याच्यापैकी फक्त वीस मुलं पास झाले यावर्षी. शंभर पोरापैकी वीस पोरं पास. दुसरा गट्टा काढला, दुसऱ्या शंभर पैकी बावीस पोरं पास झाले. शिक्षण कुठे चाललं हो?
आज आमच्या काळामध्ये मेरिटचे विद्यार्थी आम्ही राहायचे. आज आपले मुलं खर्रा गुटखा दारू याच्या व्यसनाधीनतेच्या मागे लागले. किती समस्या आहे समाजाच्या, कशाला जयंत्या करताय? बाबासाहेबाला डोक्यावर घेऊन फिरू नका, डोक्यात घ्या, विचार घ्या. या सगळ्या समाजाने तुमचा आदर्श घेतला पाहिजे. हे बाबासाहेबाचं सुपुत्र आहे. विचाराने प्रगल्भ बना, तेव्हा जयंती साजरी करा. काल डोरलीला सॉरी पाथरीला माझं व्याख्यान झालं. त्या व्याख्यान झाल्यानंतर सगळे लोक माझ्याकडे आले, सर हे तर मी कधीच नाही ऐकलं. आम्ही अहो बाबासाहेबांनी काय केलं हे वाचत बसू नका. आता युट्यूबवर आहे, व्हॉट्सअपवर आहे, फेसबुकवर आहे, पुस्तकं उपलब्ध आहे, त्याचं पारायण करू नका. तुम्ही काय करता हे महत्वाचं. ते तर तुम्ही वर्षभर वाचता, पण जयंतीच्या दिवशी आपण शपथ घेतली पाहिजे का याच्या नंतरचे वर्षभरचे कार्यक्रम आपण कसे आखले पाहिजे. आम्ही दहा दिवस प्रशिक्षण शिबिर घेतो. मी भाषण करत नाही आहे, एक लक्षात ठेवा, मी भाषण नाही करत आहो. माझ्या समजा समाजाला मी काही गोष्टी समजून सांगत आहो. वर्षभराचे कार्यक्रम घ्या आणि त्या कार्यक्रमामध्ये ठरवून टाका आम्ही दहा दिवसाचं प्रशिक्षण घेतो. त्याचा बुद्ध, त्याचा धम्मग्रंथ, संविधान, रमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शिवाजी महाराज, अंधश्रद्धा निर्मूलन याच्यावर दहा दिवस मी स्वतः केंद्रीय शिक्षक बोधाचार्य आणि अनेक महिलांना मुंबईवरून, वर्ध्यावरून, नागपूरवरून, नांदेडवरून महिला तुमच्या गावात पाठवतो दहा दिवसासाठी. तुम्हाला बुद्ध बाबासाहेब खोलवर तुमच्यात रुजवतो. ती जयंती झाली आपली. दहा दिवसाचं प्रशिक्षण तुम्हाला गरजेचं आहे, ती जयंती झाली. डीजेवर कधी नाचा, गावातला मुलगा गरीबाचा जर नोकरीला लागत असेल तर त्याला घोड्यावर बसवा आणि गावामध्ये डीजेवर त्याची मिरवणूक काढा. ही आहे चौदा एप्रिल, ही आहे चौदा एप्रिल. निव्वळ थातूर मातूर तुम्ही औलाद कोणाची आहे? बाबासाहेबांची. बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यासाठी एकोणीसशे चौतीस मध्ये गोलमेज परिषद जेव्हा बाबासाहेबांनी तीस एकतीस बत्तीस ला गाजवली, पुण्यातले लोक खूप हळावून गेले का बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघ हा आपल्यासाठी खेचून आणला आणि बाबासाहेबांची आपण जयंती करू. सखाराम नावाचा माणूस बाबासाहेबांकडे गेले मुंबईला, बाबासाहेब तुमची मला जयंती करायची आहे. सगळे लोक पुण्यामधले मुंबईचे तुमची जयंती करायला इच्छित इच्छित आहे. तर बाबासाहेब काय म्हणाले, अरे माझी जयंती करू नका, जयंती कोणाची करा, ज्या महामानवांनी समाजासाठी पूर्ण अर्पण केलं, त्याग केलं, अशा राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी करा, माझी करू नका. अहो मूर्तीपूजा तर आपल्याला मान्य नाही आहे ना, तरी हे प्रतिमा आपण बसवतो, विहारात मूर्ती आपण बसवतो, कुठे चालला धम्म? मग तुम्ही म्हणाल शेंडे सर हे तथागताची प्रतिमा, बाबासाहेबांची प्रतिमा, त्याच्यामध्ये अर्थ समजून घ्या.
मूर्ती का बसवायची? बुद्धाला तर मूर्ती अमान्य होती, बाबासाहेबाला मूर्तीपूजा अमान्य होती. आत्मा नाही, स्वर्ग नाही, पाप नाही, पुण्य नाही, जैसी करणी वैसी भरणी, कर्मानुसार माणूस श्रेष्ठ होतो, हे यांना मान्य होतं. आज त्या मूर्तीच्या माध्यमातून देवासारखी त्यांची तुम्ही पूजा करा लागले. तुम्ही त्यांचे विचाराची पूजा करा, विचाराची. अठरा अठरा तास अभ्यास करा, झाली बाबासाहेबांची पूजा. अठरा अठरा तास अभ्यास करा, पंधरा पंधरा तास अभ्यास करा, ध्येय निश्चित करा आपल्या मुलांचं. चार एकर जमीन घ्यायची गरज नाही, दोन एकर जमीन घ्यायची गरज नाही, तर दोन एकर जमीन असेल तर पोराला शिकवा, हे विका पण पोराला शिकवा. आज पाहणं समाजामध्ये सगळ्यात जास्त खर्रा, गुटखा, दारू, मटणाच्या दुकानावर आपलीच गर्दी. काय चौदा एप्रिलच्या निमित्तानं आपण करतो? प्रत्येक घरात दारुडा माणूस, खर्रा खाणारा माणूस, आणि आपण मोठ्यानं म्हणतो बाबासाहेबांचा विजय असो, तथागत बुद्धांचा विजय असो. कुठे चालला समाज? आणि दारू घेऊन संध्याकाळी मस्त दारू हसून झोपून जातो. काय चालू आहे समाजामध्ये? समाजाचं चित्र विचित्र झालं. कोणी कोणाचं ऐकत नाही, कोणी कोणाला मान सन्मान देत नाही, बाप लेकाचा ऐकत नाही, लेक बापाचा ऐकत नाही, भांडणच भांडणं. हे बुद्धानं सांगितलं, हे बाबासाहेबांनी सांगितलं. करतो का आपण दररोज दहा रुपये इथे येऊन जमा एखाद्या पेटीमध्ये, आणि तो पैसा जमा आल्यानंतर समाजासाठी कोणत्याचा कार्यक्रम राहिला, कोणता कार्यक्रम राहिला, तिथे टेंट घेतो का, लाऊडस्पीकर घेतो का? अहो पैसा वाया चालला. हा टेंट लावला तुम्ही, आज इथं दोनशे तीनशे रुपये घेतले असेल, आपला टेंट, आपलेच लाऊडस्पीकर, आपलेच भांडे. ही चौदा एप्रिल करा. बाबासाहेबांना आपण आपल्या शरीराची त्वचा बाबासाहेबांना अर्पण जर केली ना तरी बाबासाहेबांचे उपकार फिटत नाही, एक लक्षात ठेवा. बाबासाहेबांच्या पुतळ्याचं बुटाचं पाणी धुवून आपण पिलो ना, पाणी धुवून बुटाचं, बाबासाहेब तर नाही आहे पण बाबासाहेब तुमच्या बुटाचं मी पाणी धुतो, पाणी बुट धुतो आणि ते पितो, तरीही ते कमी होईल. एवढे उपकार आहे बाबासाहेब. अहो गळ्यामध्ये गाडगं, पाठीला झाडू, माणूस असून बोलण्याचा अधिकार नव्हता. किती दीन अवस्था हो आपली, किती हीन दीन अवस्था. जनावरांप्रमाणे बदतर आपलं आयुष्य होतं जनावरापेक्षा. ज्या तलावावर कुत्रे मांजरे जनावरे पाणी पित होते तिथं माणूस असून माणसाला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, महाराणी गावाच्या बाहेर. मग आज आपण काय केलं पाहिजे? अहो त्या महामानवांनी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत समाजाचा उद्धार केला, समाजाचा विकास केला. तथागत बुद्ध ऐंशी वर्षापैकी पंचेचाळीस वर्ष बिना चप्पल घालून भिक्षापात्र घेऊन संघाच्या माध्यमातून सगळ्यांना मैत्री, करुणा, मुदिता, निर्विकार जीवन जगणं. आणि आपल्यामध्ये तर विकारच विकार आहे. काम, क्रोध, मोह, मत्सर, अशा लोकांना विहारात येऊ नका देऊ. दारू पिणाऱ्या, खर्रा गुटखा खाणाऱ्या लोकांना पूजा करून घेऊ नका. बदमाश आहे हे लोक.
विहारात येण्याचा अधिकार नाही. विहार म्हणजे काय? विकाराचा पराभव करणे. मी धाडसानं बोलतो कुठं बी. विहार म्हणजे काय? विकाराचा पराभव. विकार कोणते? लावा लावा करणे, चुगल्या करणे, खर्रा गुटखा खाणे, क्रोध करणे, मत्सर करणे, भांडणं लावून देणे, घरात वाद निर्माण करणे, हे लोक समाजाचा कलंक आहे. बुद्धांची पूजा जर करायची असेल, तथागतांच्या विचारावर जर चालायचं असेल तर आपल्यातले विकार काढून टाका, त्याला विहार म्हणते. ज्या ठिकाणी आपले विकार नष्ट होतात त्याला विहार म्हणते. आणि तिथं बुद्धाची प्रतिमा, बुद्धांचे विचार दरवळले पाहिजे. एकही शुद्ध कपड्या, पांढऱ्या कपड्यासारखं आपले चरित्र असलं पाहिजे, शुद्ध चरित्र असलं पाहिजे. कुठे चाललो आपण, कुठे चाललो सांगा. एखाद्याचा पोरगा नोकरीला लागला तर घरी ते बाईक जाऊन बोट मोडते, त्याचा पोट्टा नोकरीला लागला तू मरत इथं. पण असं नाही म्हणत तो पोरगा नोकरीला लागला तू बी लाग, तू बी अभ्यास कर, असं नाही म्हणत. शेजाऱ्याची कोंबडी जेबी मोलाचच राहते, भावाचीच राहते. कोंबडी जरी आली ना, या कोंबडीला मारून टाकू का काय असं वाटतं तुम्हाला. झाडझूड तिकडे लावून देता बाजूला. आणि बुद्धाच्या विचाराचे हवा आपण, बाबासाहेबांच्या विचाराचे हवा. अनेक उदाहरण बाबासाहेबांचे देता येईल. मी इथे भाषण करतच नाही आहो, हे लक्षात ठेवा. मी माझ्या समाजाला दिशा कशी देता येईल, दुःखातून मुक्त कसा समाज होईल. आमचे मुलं पाहो, आमचे मुलं पहा. अकरा मिनिट झाले, चार मिनिट आहे. आमचे मुलं पहा, अहो शाळेमध्ये येतात ना तेव्हा आमचे मुलं, मी जेव्हा सुरुवातीला आलो इथं तेव्हा पुढे बसायचे, पुढच्या डेस्क बेंचवर बसायचे, कोणताही प्रश्न सांगितला तर उत्तर द्यायचे आणि खूप हुशार होते, तल्लख होते. तुमच्या माहितीसाठी मी बारावीच्या मुलाला सुद्धा मारतो. तुम्ही विचारा तुमच्या कॉलेजच्या मुलीला, बारावीच्या मुलाला मारतो आणि त्यांना सांगतो, आई वडिलांना सांग शेंडे सरांनी मारलं म्हणून. डेस्क बेंचवर उभा ठेवतो त्यांना, प्रश्नाचे उत्तर नाही आले तर. अहो बाबासाहेबाचं रक्त आहे. बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं का समाजाला दिशा द्या. तुम्ही जर समाजाला दिशा दिली नाही ना, तुमचं शिक्षण फुकट आहे, काही कामाचं नाही. निव्वळ पुस्तकं लिहिणं, निव्वळ साडीमाडी गाडीमध्ये राहणं. एक दिवस असा येतो ना, ते माणूस आया पाया करू करू मरते, समाजासाठी काम नाही केलं तर. बाबासाहेबांनी आपल्याला हे पैशाचं झाड दिलेलं आहे, नोकरी बाबासाहेबांनी दिलेली आहे, लक्षात ठेवा. म्हणून त्याचाही दोष करत बसू नका. त्या काय सांगते त्याला मान सन्मान द्या, त्याला समाजाचे समाजासाठी काहीतरी करण्यासाठी त्याला प्रेरित करा आणि समाजाचं त्यांना नेतृत्व केलं पाहिजे. बाबासाहेब एका ठिकाणी म्हणाले, शिकलेल्या माणसांनी समाजात गेलं पाहिजे, समाजात जाऊन फिरलं पाहिजे. कारण लहान मुलं, तरुण मुलं ते फिरत असताना त्याचा कपडे, त्याची फोर व्हीलर, त्याची गाडी, त्याची बायको पाहून विचार करेल का माझाही मुलगा या साहेबासारखा झाला पाहिजे. पण आपला समाज, शिकलेले लोक गाव सोडून शहरात स्थिर झालेले आहेत. कोणाचा आदर्श घेऊ? बाबासाहेब पुढे म्हणतात, एका माणसाची उंची आकाशाला टेकणं मला काही कामाचं नाही, समाजाची उंची इंचभर जरी वाढली तर माझ्या विचाराचा विजय आहे.
समाजाची उंची वाढव, समाजाची उंची वाढवणं आपली काळाची गरज आहे. समाजाची उंची जर वाढली नाही ना, नसा नसामध्ये कर्मकांड, जादूटोना, बुवाबाजी, माईकवर बोलण्यासारखे विषय नाही, हे नसा नसामध्ये भिडून टाकला जातो. अहो जे खोटं खोटं आहे ते डोक्यावर घेऊन फिरवतात, नदीमध्ये नेऊन शिरवतात, खोटं खोटं. आणि आमचं खरं खरं असून दामल्या जात आहे. खोटं आहे सगळं खोटं, तरी आपण त्याचीच पूजा करतो. पूजा विचाराची करा. मी बोललो तुम्हाला, ह्या प्रतिमा का लावल्या, हे आपले आदर्श आहे. मी बाबासाहेबासारखा होईल, मी तथागतासारखा होईल, मी सम्राट अशोकासारखा त्याग करल, यासाठी आपण आदर्शाची पूजा करतो. आदर्शाची पूजा करण्याचं एकमेव कारण, ही मूर्ती कनिष्काच्या कालखंडामध्ये पहिली मूर्ती तयार झाली, बुद्ध नव्हते. बुद्धाच्या कालखंडामध्ये जी मूर्ती तयार झाली ना, बुद्धांनी ती चंदनाची तयार झाली होती. बुद्धांनी त्या मूर्तीचा बुगदा बुगदा केला आणि चारही दिशेनं आठही दिशेनं या विचाराचा प्रसार प्रचार करा असे बुद्ध म्हणाले. बुद्ध बाबासाहेब मूर्तीपूजेच्या विरोधात होते. म्हणून हे ईश्वर नाही, हे मार्गदर्शक आहे, म्हणून आपण प्रतिमा. अगरबत्ती मेणबत्ती का लावतो? अगरबत्तीचा काय विषय आहे? पंचशील, ज्या अगरबत्तीचा धूर धूर अगरबत्तीचा धुपक ज्या पद्धतीनं दरवळतो आणि सुगंध घेतो, त्याच पद्धतीनं पंचशीलाचं पालन करणारा माणूस त्याचा सुगंध चारही दिशेनं पसरत असतो. म्हणून आपण अगरबत्ती लावतो. मेणबत्ती का लावतो? स्वतः जळते मेणबत्ती आणि इतरांना प्रकाश देते, म्हणून मेणबत्ती. हे अंधश्रद्धा नाही. फुलं का वाहतो? अनित्यवादाचा सिद्धांत सांगते फुलं, आणि म्हणून आपण फुलं वाहतो. का आपण जन्माला आल्यानंतर मरतो? मरतो हे लक्षात ठेवा. बुद्ध सांगतात अनित्यवाद, जन्मासोबत मृत्यू आला, आपल्याला गर्व येते. चपराशी लागलो तरी जिल्हा अधिकाऱ्यासारखे लोक वागतात, गावात त्याचा रुबाब वेगळाच राहते. अरे बाबासाहेब कसे होते, आपण कसं आहो, आपण किती विद्वान आहो, बाबासाहेब किती विद्वान आहे याचा विचार करा. म्हणून बाबासाहेबाचं एक उदाहरण देतो आणि संपवतो. बाबासाहेब जेव्हा इंग्लंडमध्ये होते तेव्हा बाबासाहेबाला ब्रेन गेज नावाचा आजार झाला होता. मग ह्या आजारांनी डोकं फुटल्यासारखं डोकं दुखत होतं. बाबासाहेब खूप परेशान होते बरं तुमच्या माहितीसाठी. पंजाबराव देशमुखांचं उदाहरण फार मोठं आहे, परंतु मी ते देणार नाही. मी बाबासाहेबाचा ब्रेन गेजचं उदाहरण देईल. ब्रेन गेज नावासारखा एक आजार झाला होता बाबासाहेबाला, डोकं असं फुटल्यासारखं दुखत दुखत होतं, झोप येत नव्हती बाबासाहेबाला. बाबासाहेब एका डॉक्टरकडे गेले, डॉक्टरला म्हणाले माझं डोकं खूप दुखते हो, तुम्ही ट्रीटमेंट करा. पण बाबासाहेब अभ्यासच खूप करायचे, डोकं दुखणार. ब्रेड खाऊन अभ्यास करायचे, खायला मिळायचं नाही वेळेवर, झोपायला मिळायचं नाही. आपण तर आठ वाजेपर्यंत झोपून राहतो, का बाबासाहेबांना नोकरी दिली.
ऐशारामात एसी मध्ये कूलर लावून आपण झोपतो आणि त्याची जाणीवच नाही ना हो, बाबासाहेबांनी उपकार केले म्हणून. मग डॉक्टर म्हणे का तुमचं डोकं दुखतंय ना, तुम्हाला मी औषध देतो म्हणे. ते म्हणे द्या. हे पहा म्हणे, तुमच्या डोक्यावर एकच औषध आहे म्हणे, तुम्हाला विस्की किंवा ब्रँडी घ्यावं लागेल म्हणे, बाकी याच्यावर कोणतंच औषध नाही म्हणे. विस्की किंवा ब्रँडी म्हणजे दारू, तुम्हाला दारू प्यावं लागेल बाबासाहेबाला म्हणे. बाबासाहेब खडकुना उठले. डॉक्टर तुम्ही जरी डॉक्टर असेल ना म्हणे, परंतु तुम्ही जे काही बोलता ना म्हणजे हे भानावर ठेव राहून बोला म्हणे, चुकीचं बोलू नका म्हणे. मी कोण आहे माहित आहे का म्हणे? भारतीय लोकांचं, अस्पृश्य लोकांचं, मागासवर्गीय लोकांचं नेतृत्व करणार आहे. मी जर दारू पिलो तर समाजाचे सगळे लोक दारू पिल. आणि बाबासाहेब म्हणाले, डॉक्टर मला तुम्ही असे सल्ला देऊ नका, दुसरं तुमच्या ठिकाणी असतं ना दोन कानफटीत मारून दिल्या असत्या, मला तुम्ही दारू पियाचा सल्ला देता आजारावर ट्रीटमेंट म्हणून. डॉक्टरांनी माफी मागितली. डॉक्टरांनी सांगितलं तुमच्या शरीरात अल्कोहोलाची गरज आहे, तुम्हाला दारूची गरज आहे. बाबासाहेब म्हणाले एक वाक्य तिथं, मी मेलो तरी चालेल परंतु दारू प्राशन करणार नाही. आम्ही डीजेवर दारू पिऊन नाचतो, डीजे नसला तर आपल्या दारू पाहिजेच. आणि संविधान संपत आहे, संविधान संपवणाऱ्याचा हात तोडून टाकेल आणि संध्याकाळी जाऊन आपल्या बरोबर एवढी घेते किती म्हणते ते आणि झोपून जाते. काय हात तोडणार आहे? संविधान संपत आलं, शिक्षण बंद झालं, पंचेचाळीस हजार जिल्हा परिषदच्या शाळा बंद झाल्या, शिक्षक नाही आहे शाळेत, शाळा बंद तुमच्यासाठी. आणि शेवटी उदाहरण सांगतो, बाबासाहेब म्हणाले शिका, तुमचं शिक्षण बंद. बाबासाहेब म्हणतात ना, त्याच्या विरोधात सगळं शासन निर्णय घेतात. बाबासाहेब म्हणतात ना शिका, आम्ही जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्या, कॉन्व्हेंट सुरू केले. बाबासाहेब म्हणतात ना संघटित व्हा, छप्पन छप्पन गट तयार केले, संघटना बंद. बाबासाहेब म्हणतात ना संघर्ष करा, संघर्ष.